नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या सोयाबीन दुसरी फवारणी या व्हिडिओला भरपूर सारा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. मित्रांनो, तसंच आता आपण सोयाबीनसाठी तिसरी फवारणी कोणती केली पाहिजे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आता ही जर सोयाबीन बघितली तर हे सोयाबीनचे फुलाचं फळात बऱ्यापैकी म्हणजे शेंगामध्ये रूपांतर होत आहे, फुलाचं शेंगामध्ये बऱ्यापैकी रूपांतर झालेलं आहे. आता तुम्ही बघितलं तर अशा पद्धतीने शेंगात याचं रूपांतर झालेलं आहे. तर ही फवारणी आपल्याला तिसरी का करायची? त्यामध्ये आळी पडली, शेंग कुजणे, शेंग कुजते किंवा फुटते, ही फुटू नये. त्यानंतर पानावरती टिपके टिपके येतात, म्हणजे आपण त्याला रस्ट किंवा तांबेरा म्हणतो, हा तांबेरा येऊ नये. त्यानंतर ही जी शेंग आहे, शेंगाचा जो दाणा आहे हा दाणा पूर्णपणे भरला पाहिजे, फुगला पाहिजे, यासाठी आपल्याला तिसरी फवारणी करायची असते. आता ज्या शेतकरी मित्रांचे शॉर्ट ड्युरेशन सोयाबीन आहे ते दोन फवारणीत पीक निघून जातं, पण लॉंग ड्युरेशनमध्ये जी सोयाबीन आहे, आता ही लॉंग ड्युरेशनमध्ये आहे, तर यामध्ये काय होतं, तीन फवारण्या करणे खूप गरजेचं असतं. तर यामध्ये आपण दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे मित्रांनो. आता दोन कॉम्बिनेशन कसे, जर तुमच्या सोयाबीनमध्ये आता फुलं आहेत पण आळी खूप पडलेले आहे. आता मागे मला एक शेतकरी मित्रांचा फोन आला होता की सोयाबीनमध्ये फुले आहेत आणि काही फुलांचं रूपांतर 51% फळात झालेलं आहे, पण त्यामध्ये आळी पडली, तर अशा वेळेस फवारणी करणं खूप गरजेचं असतं. आणि दुसरी एक फवारणी अशी की जर तुमचं पूर्ण शेंगात रूपांतर झालेलं आहे तर त्यावेळेस शेंगामध्ये जी आळी असते तर त्यावेळेस एक फवारणी करणं खूप गरजेचं असतं. मग या दोन फवारण्या का, तर आता आळी पडली तर फवारणी आपल्याला करावीच लागेल, पण आळी नसेल तर तुम्ही मग शेंगा ज्यावेळेस 75 ते 80%, आता याच्यामध्ये जर बघा, जर बघितलं आपण तर 75 ते टक्के शेंगा पूर्णपणे भरलेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपल्याला शेंगा भरलेला असेल तर तुम्ही तिसरी फवारणी बिंदास करून टाका. म्हणजे एक 80% जरी गेल्या भरलेल्या असेल, 80-85%, तर एकदम ॲक्युरेट टाईम आहे तिसऱ्या फवारणीचा. तर यामध्ये कीटकनाशकमध्ये आपल्याला वायगो घ्यायचं आहे. वायगो म्हणजे टेट्रानिलिप्रोल 18.18% यामध्ये कंटेन येतं आहे, हे आपल्याला घ्यायचे अर्धा मिली. बुरशीनाशकामध्ये आपल्याला सल्फर ज्या बुरशीनाशकमध्ये प्रेझेंट आहे, म्हणजे सल्फर जो मॉलिक्युल्स आहे, मग यामध्ये आपल्याला सुमिटोमो कंपनीचं हारू मिळतंय, त्याच्यामध्ये सल्फर 65%, टेबेकोनोझॉल 10% मिळतंय, हे आपल्याला घ्यायचे 2.5 ग्रॅम प्रति लिटर. त्यानंतर 0050 शेंगाचं जे आता शेंगा आहेत या शेंगांचं जो दाणा आहे तो दाणा फुगण्यासाठी आपल्याला 0050 वापरायचा आहे. आता या शेंगा अजून थोडी पापडी आहे, याच्या ज्यावेळेस दाणा येईल तर हा दाणा फुगण्यासाठी आपल्याला 0050 वापरायचा आहे. मग 0050 5 ग्रॅम प्रति लिटर. आणि स्टिकर फवारणी केली, पाऊस आला, धुवून गेली, त्यामुळे स्टिकर वापरणं सुद्धा आपल्याला खूप गरजेचं आहे. तर स्टिकर अर्धा मिली प्रति लिटर आपल्याला वापरणं खूप गरजेचं आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला फवारणी सोयाबीनवरती करायची आहे. आता याला ऑप्शन फवारणी जर बघितली तर तुमच्याकडे फुलं आहेत सोयाबीनला पण आळी पडलेली आहे, तर काही भागामध्ये आता फुलं आहेत पण आळी पडेल आहे, तर अशा ठिकाणी आपल्याला एक दुसरं कॉम्बिनेशन सांगतो.
50, 40-50% फुलं आहेत, तर यामध्ये तुम्हाला कीटकनाशकमध्ये अडामा कंपनीचं प्लेथोरा नावाने कीटकनाशक येतं. यामध्ये नोल्युरॉन प्लस इंडोजा कार्ब ही दोन कंटेन आहेत. हे आपल्याला घ्यायचं आहे 2.5 मिली किंवा 2 मिली प्रति लिटर. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये नेटिव्ह नावाने प्रचलित बुरशीनाशक आहे बाहेर कंपनीचंच, हे आपल्याला अर्धा ग्रॅम प्रति लिटर घ्यायचे. मग यामध्ये टेबिकोनोझॉल आणि ट्रायफ्लो ऑक्झिस्ट्रोबिन हे दोन कंटेन येतात, तर हे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा ग्रॅम प्रति लिटर. त्यानंतर 05234 घ्यायचं. आता इथे 0050 घ्यायची गरज नाही, अजून तुम्हाला फुलं आहेत, त्यामुळे 0050 ऐवजी आपल्याला 05234 घ्यायचं आहे. 05234 5 ग्रॅम प्रति लिटर आणि स्टिकर अर्धा ml प्रति लिटर. अशा पद्धतीने आपल्याला ही ज्या ठिकाणी 50-40% फुलं आहे आणि पण आळी पडली तर त्यामुळे आपल्याला तिथे लवकरात लवकर म्हणजे कंट्रोलसाठी, आळी कंट्रोलसाठी फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. पण ज्या ठिकाणी आळीच नाही, शेंगा पूर्णपणे भरलेला आहे, 80% शेंगा झालेल्या आहेत तयार, तर अशा ठिकाणी आपण बिंदास वायगो, हारू, 0050 आणि स्टिकर अशी फवारणी घेऊ शकता. ही जी दोन कॉम्बिनेशन आहे यामध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही फवारणी घेतली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, सोयाबीनसाठी आपल्या भागामध्ये किंवा आपल्या शेतासाठी आपण तिसरी फवारणी कोणती करता, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तुर्तास धन्यवाद.